काय सांगाल, या ठिकाणी मोठं गोंधळाचं वातावरण आहे, बोगस मतदान केल्याच्या आरोपातून?
हे मुद्दामून बोगस मतदार केल्याचा आरोप आहे. हा तो मतदार माझा नाही, हे फक्त घडवून आणण्याचं नाटक आहे. यांनी या काही महिन्यापूर्वी डिक्लेअर केलं होतं चार हजार साडेचार हजार बोगस मतदार आहे. मतदार मतदान यादीत ज्याचं नाव असलं तो मतदानाला येऊ शकतो. मला आता तो मतदार कोण होता त्याचा सुद्धा चेहरा पाहिला नाही आणि फक्त यांचं नाटक आहे. आणि हे आतापर्यंत मीडियाने बी पाहिलेलं आहे की कितीदा यांनी वल्गना केलेल्या आहेत, खोट्या वल्गना आहेत जाणून बुजून. आणि आता त्यांनी स्वतः एक स्वतः उमेदवाराने या पियुषने त्या वसंत सोनवणेला इथं मारलेला आहे आणि जाणून बुजून स्वतःहून अंगावर येत आहेत. त्यांची सर्व दहशत पसरवण्याचं काम चाललं आहे. तुम्ही पाहिलं असेल सर्वीकडे अशा प्रकारे माजवत आहेत, वातावरण खराब करण्याचं काम करतायत. आपण तुम्ही पाहिलं, मी आतापर्यंत शांततेत घेतोय. मी ठरवलेलं आहे सोळा ता पंधरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत किंवा सोळापर्यंत एकही शब्द बोलणार नाही, मी कोणाला प्रतिक्रिया उलटी देणार नाही. या माध्यमातून वातावरण शांतता ठेवावी आपला. मी तर सांगतो तुम्हाला, याच्यावर इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडियाचे कॅमेरे इथं असले पाहिजे, तुम्हाला लक्षात येईल की हे कोण घडवतो आहे. अरे एवढं जाऊच द्या, मोबाईल धरून घेतलाय त्यांच्या कार्यकर्त्यांनी, हे शूटिंग करत होते तर हे मी मी समोर प्रूफ म्हणून सांगतो. आणि त्यांनाही विचारा, त्यांचा मोबाईल ते शूटिंग करत होते, त्यांचा मोबाईल धरून घेतला आहे एका पोऱ्याने.
कुठे आपण गुन्हा म्हणजे तक्रार?
हो, तो ज्याला ज्याला मारलं तो तक्रार करायला गेलेला आहे जिल्हा पेठ पोलीस स्टेशनला.
तो तुमचा तुमचा कार्यकर्ता असं त्यांचं म्हणणं आहे.
कोण
तो ज्याला मार
तो बोगस मतदान केलं होतं.
बोगस मतदाराचा मला माहिती नाही, त्याला त्यांनी गाडीत बसवलंय, जिल्हा पेठला घेऊन गेलेले आहेत, त्याला माहिती नाही. ज्याला मारलं तो माझा कार्यकर्ता आहे.